नमस्कार, masteer recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि पावभाजी हा विषय असा आहे की सगळ्यांच्या आवडीचा असा विषय आहे आणि कधी एखाद्या वेळी रात्री जेवायचं नसेल आपल्याला घरी तर आपण सरळ पावभाजीच्या ठेल्यावर जातो आणि ठेल्यावरची जी पावभाजी असते त्याची मजा वेगळी असते. आणि माझा त्याचा फार जवळून आलेला संबंध आहे आणि तो संबंध नेमका काय हे मी तुम्हाला पावभाजी बनवताना दाखवीन. याआधीसुद्धा अगोदर पावभाजी बनवताना दाखवलं आहे, पण कोणीतरी मला म्हणे की अगदी आमच्या घरी दहा लोकं आहे आणि त्यांच्या हिशोबाने पावभाजी तुम्ही दाखवा. तर चला, त्यांच्या हिशोबाने दहा लोकांसाठी पावभाजी कशी, किती, कधी बनवायची, आत्ता बनवायची. आणि यासाठी तुम्ही साहित्य नोट करून घ्या. अर्धा किलो बटाटे उकडलेले, त्याच्यानंतर अर्धा किलो पानकोबी, कॅबेज ज्याला म्हणतात, त्याच्यानंतर अर्धा किलो टोमॅटो, त्याच्यानंतर साधारण अडीचशे ग्राम सिमला मिरची आणि अडीचशे ग्राम मटार आणि इतर मसाले, असं सगळं मिळून हे दोन किलोच्या जवळपास होईल. आणि ही पावभाजी दहा ते बारा लोकांना होईल. आपण हे सगळं जे आहे सोपं करू, कुकरमध्ये उकडून घेऊ. कॅबेज, यामध्ये आपण कांद्याचा वापर करणार नाही आहे, आलं लसूण असेल त्याच्यामुळे कित्येक लोक म्हणतात अरे सर कांदा घातलाच नाही. जी रिअल पावभाजी आम्ही खाल्लेली आहे आणि आपण बनवतो, तुम्ही तिथे उभे राहिलात तर तुम्ही बघाल की फोडणीमध्ये कांदा वगैरे घालत नाही. टमाटे अर्धा किलो, उकडलेले बटाटे, त्यानंतर यामध्ये जवळपास एक दोनशे एम एल पाणी. यानंतर यात आपण पिंक सॉल्ट घालतोय. एक दोन शिट्या आपण काढून घेऊ आणि तोपर्यंत सिमला मिरची बारीक चिरून घेऊ, कांदा बारीक चिरून घेऊ, म्हणजे आपलं खाताना लागेल. आता सिमला मिरची ही जी आहे ही आपल्याला शिजवायची नाही आहे. ज्यावेळी आपण तव्यावर हे सगळं करू तेव्हा टाकायचे आहे, कारण याचा रंग आपल्याला तसाच ठेवायचा आहे. सिमला मिरची आपल्याला अशीच बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी जेव्हा आपण तव्यावर हे बनवू तेव्हा आपल्याला घालायची आहे. त्याचप्रमाणे मटरसुद्धा आपण ब्लांच करून घेते आहेत. मागाशी मी तुम्हाला म्हटलं की पावभाजीचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे, तर तुम्हाला सांगायला आठवेल, आवडेल मला की मी हॉटेल मॅनेजमेंटचं शास्त्रशुद्ध शिक्षण असं घेतलं नाही.
दहावीत असताना मी कामाला लागलो आणि शिक्षण करता करता मी कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केला. आणि कॅटरिंगचा व्यवसाय सुरू केल्यानंतर गुरु ॲज सच कोणीच नव्हतं माझा. आणि मग काय करायचं की तेव्हा असे कुकरी शोज वगैरे पण नव्हते, यूट्यूब तर नव्हतंच, पुस्तकं काही होती आणि sanjeev kapoor यांचा शो यायचा. मग मी काय करायचो की पावभाजीच्या ठेल्यावर जायचो आणि अर्धा प्लेट पावभाजी घेऊन तासनतास तिथे, मग पुन्हा अर्धा प्लेट घ्यायची, तासनतास तिथे तेवढाच वेळ मिळेल उभं राहायला, तिथे उभं राहून त्यांची स्टाईल शिकलो. मी पाहिलं की ते कसं करतात. मग त्याच्यात त्यांनी कांदा कधीच फोडणीत वापरलेला मला दिसला नाही. त्यानंतर मी एखादा हलवाई असेल तर समोसे बनवणारा, कचोरी बनवणारा, तिथेही असाच तासनतास रेंगाळत बसायचो. लहान मुलगा असल्यामुळे कोणी तसं काही बोलायचं नाही. लहान मुलगा म्हणजे काय, पंधरा सोळा वर्षाचं वय होतं. तर असं शिकत गेलो आणि त्याच्यामुळे मला याचे बारकावे जे आहेत ते खूप कामी आले पुढे बिझनेसमध्ये. आणि मग बिझनेस करता करता या सगळ्या गोष्टी यूज केल्या आणि आता त्या तुम्हाला सांगतो आहे. यातलं किती घ्यायचं किती नाही घ्यायचं that is up to you. पण जे मला भावलं, आवडलं, जे लोकांना आवडलं मी केलेलं, ते तुम्हाला मी शेअर करतो आहे. हे सगळं कुकरमध्ये उकडलेलं आपण तव्यावर घालू. हे शिजवताना जे पाणी आपण वापरलं होतं ते असंच ठेवायचं, ते आपल्याला पावभाजी बनवताना कामात येईल. आणि या मॅशरनंतर आपल्याला मॅश करायचं आहे आणि मॅश करता करता हे जे पाणी आपलं आहे हे सुद्धा वापरायचं आहे. याला जेवढं तुम्ही व्यवस्थित छान असं मॅश कराल तव्यावर तेवढी याची चव जी आहे ती छान होते. आणि हे मॅश अशाच पद्धतीने करायचं तव्यावर तर त्याची मजा असते. मिक्सरमध्ये केलं तर त्याची मजा येत नाही. हे छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. तुम्ही बघत असाल किती स्मूथ अशी पेस्ट याची तयार झाली आहे. आणि मध्ये मध्ये मी यातलं पाणी जे उरलं होतं ते टाकत होतो. यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालतो आहे. आता टोमॅटो प्युरी कशी करायची? सोपी पद्धत आहे की टोमॅटो घ्यायचे, त्याला बॉईल करायचं पाणी न टाकता आणि मिक्सरमध्ये बारीक करून गाळून घ्यायची. ही एक घरची पद्धत झाली. किंवा टोमॅटो प्युरी बाजारातसुद्धा विकत मिळते, ती मी एक वाटी घेतली आहे. त्यांनी रंग जो आहे तो पावभाजीला उत्तम येतो. आणि ही पावभाजी अशी घोटून झाल्यानंतर हिला आपण काढून ठेवू. आता ही शिजवलेली पावभाजी आपण अशी बाजूला काढून ठेवली. जेवढी पाहिजे तेवढी आपण बनवू. त्यासाठी थोडंसं तेल, आणि हे तेल जे आहे ते शक्यतो वनस्पती तेल घ्या किंवा कॉर्न ऑइल घ्या ज्याला वास नसतो. आणि त्यामध्ये आपण टाकूयात बटर.
जिरं, लसूणीची पेस्ट, एक चमचा आल्याची पेस्ट, कसुरी मेथी, याला छान आपण परतून घेऊ. मिरची पावडर, ही काश्मीरी लाल मिरची घातली मी. धने पावडर एक चमचा घालायची. आणि हा विष्णूजींचा पावभाजी मसाला, हा पावभाजी मसाला कसा तयार केला हे एकदा वरती बघून घ्या. आता यामध्ये मी मटार घालतोय. तर आता मटार आत्ता का घातले, कारण याचा हिरवा रंग जो आहे तो छान टिकायला हवा. शिमला मिरची पण अशीच घातली. आणि ही तयार शिजलेली भाजी एकदा हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा मॅशरने त्याला मॅश करायचा. क्या बात है. त्यामुळे त्या एक संदपणा येईल त्याला. आणि हे फायनल क्वांटिटी जेवढी होते त्यानुसार मीठ आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे शेंदे मीठ मी वापरतो आहे, पिंक सॉल्ट. आधी थोडं मीठ घातलं लक्षात ठेवायचं. आता सगळ्यात शेवटी अगदी थोडेसे एवढे एवढे आपल्याला फ्लॉवर घालायचा आहे. अगदी असा बारीक चिरायचा आपल्याला. त्यांनी खाताना एक छान वेगळा क्रंची एक क्रंचीनेस येतो त्याला आणि मजा येते शेवटी. आता पावभाजी मसाला हा किती टाकावा, बनवतात कसा आहे तुम्ही पाहिलं तर हा विष्णूजींचा पावभाजी मसाला जो आहे तो साधारण आपण ही भाजी दोन किलो बनवतो आहे तर त्याला साधारण अर्धा वाटी पावभाजी मसाला गेला पाहिजे. आणि यामध्ये छान लिंबू पिळायचं आणि वरून पुन्हा छान मस्त बटर, कसुरी मेथी, कोथिंबीर आणि याबरोबर एक छान चटणी देतात. आणि ती चटणी माझा फेवरेट असा प्रकार आहे. ती चटणी कशी बनवतात बघा ना. त्यासाठी बटर, लसूण साधारण तीन चार चमचे, त्यानंतर आपला पावभाजी मसाला, लाल तिखट, पिंक सॉल्ट, कसुरी मेथी, थोडी कोथिंबीर, लिंबाचा रस. क्या बात है. आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं. ही चटणी आपण काढून ठेवू. यावर बटर. पावभाजी तर आपली झाली, पण आता पावभाजीचा रंग जो आहे तो तेवढाच असा चटकदार हवा आणि त्यासाठी दोन तीन वेगवेगळे अजून प्रयोग करू शकता तुम्ही. त्याच्यात बीट घालू शकता किंवा काश्मीरी लाल मिरची असते ती बॉईल करून त्याची पेस्ट घालू शकता. असे बरेच वेगवेगळे प्रकार इतर यूट्यूब चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. करायचं काय की सगळे चॅनल्स बघायचे, काय कोणाचं चांगलं आहे ते घ्यायचं आणि तुमच्या हिशोबाने, तुमच्या पद्धतीने, तुमच्या चवीने रेसिपी करायची. कोणीच वाईट दाखवत नाही, सगळे छान दाखवतात. सो पाहत राहा masteer recipes, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला पावभाजी खातो, येताय तुम्ही, या.